तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ठरवल्याप्रमाणे आज पण मी 1 ते 2 कमेंट वाचून दाखवणार आहे आणि त्या मला खूप आवडलेल्या आहेत. ॲक्च्युली सर्वच कमेंट खूप छान छान येतात आणि मी सर्वच कमेंट वाचले तर हा पण व्हिडिओ आपला खूप मोठा होईल. पण मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते आणि इथून पुढे पण करणार आहे. तर कोणा ताईंची कमेंट वाचण्यात घेतली नाही मी किंवा मग त्यांचं नाव जर घेण्यात विसरले तर त्यासाठी मी अगोदरच तुमच्याशी म्हणजे माफी मागते. आणि ज्या सर्व ताई माझ्यासोबत जोडलेल्या आहेत, माझ्यापेक्षा वयाने मोठ्या मावशी आहेत, काकू आहेत, तर सर्व ताईंचे मी खूप मनापासून आभार मानते. तर चला आता आपण आजच्या कमेंट वाचूया. तर मी अशा पानावर लिहून घेतलेलं आहे, कारण की माझ्याकडे मोबाईल नाही, मिस्टर नाहीत घरी, त्यामुळे तर मी अशा पानावर लिहून घेतलेलं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला इथे शो करते. तर डोरमॅटच्याच व्हिडिओ खाली कमेंट आलेली आहे. जशी आयडिया असेल तसंच मी इथे शो करणार आहे. कोणाच्या मुलाची वगैरे कोणाच्या मिस्टरांची आयडिया असेल तर मी तसंच नाव इथे घेणार आहे. तर आयन म्हणून नाव आहे. मी जेमतेम 2 ते 3च व्हिडिओ बघितले तुमचे आणि एक सांगू, मराठीत सांगणारे कमीच आहे, तेव्हा तुम्हाला फार फार धन्यवाद ताई. तुम्ही बनवलेल्या वस्तू छान आहेत, प्रश्नच नाही. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बापरे, किती प्रामाणिकपणे उत्तर दिलंय आणि खरंच खूप छान मला ऑडियन्स भेटलेला आहे, माझे सबस्क्रायबर, माझी youtube फॅमिली, आणि एकदम प्रामाणिकपणे त्यांनी सांगितलं की मी 2 ते 3च व्हिडिओ बघितले. म्हणजे मला भारी वाटलं की म्हणजे खूप प्रामाणिकपणे उत्तर दिलेलं आहे. तर खूप मनापासून धन्यवाद ताई. आणि त्यानंतर एक कमेंट आहे, ओम पाटील म्हणून आयडिया आहे. ताई मला पण शिवणकामाची आवड आहे, मी पण असे रिकाम्या वेळेत काही ना काहीतरी शिवत असते, पण तुमचे व्हिडिओ पाहू लागल्यापासून तुम्ही दाखवले तसे ट्राय करत असते. मी टिफिन बॅग शिवली, खूप छान झाली. खरंच तुम्ही खूप सुंदर शिकवता, मला तुमचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात. लवकरच तुमचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. खूप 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 मनापासून धन्यवाद ताई तुमचे. आणि अशीच आपली youtube फॅमिली अजून खूप खूप पुढे जायचं आहे आपल्याला. आणि माझ्या डोक्यात पण अजून म्हणजे खूप सारे प्लॅन आहेत, ते जसे जसे वर्क होतील आणि तुमच्यासाठी पण मला म्हणजे एक सरप्राईज पण घेऊन यायचं आहे. पण हळूहळू मी ते प्लॅन जसे जसे म्हणजे वर्क होतील तसे तसे मी तुम्हाला ते व्हिडिओ थ्रू सांगणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही असेच चॅनलशी कनेक्ट राहा, कारण की मला कमेंट पण वाचायचे असले की असं तयार होऊन यावं लागतं, त्यामुळं वेळ पण जातो त्या गोष्टीमध्ये पण खूप, आणि व्हिडिओ पण सुरू करायचा असतो, त्यामुळे आणखीन वेळ जातो. त्यामुळे मी लवकरात लवकर माझं काम सुरू करण्याचा प्रयत्न करते. जसं आता हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ दुपारी 1 वाजता येणार आहे आणि आजचा व्हिडिओ पण मी दुपारी 1 वाजता अपलोड केला आहे. आणि त्याच्यानंतर मी हा म्हणजे पुढचा उद्याचा व्हिडिओ तुम्हाला देण्यासाठी आजच सुरू करत असते. म्हणजे आज व्हिडिओ तयार करायला सुरू केला की तो शूट झाल्याच्यानंतर मग त्याचं राहिलेलं काम एडिट कंप्लीट झाल्याच्यानंतर तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजता बघायला मिळतो.
तर अशी ती प्रोसेस असते. त्यामुळं मला जसं जसं वेळ मिळेल आणि तसे तसे मी तुमच्यासोबत आणखीन युनिक आणि एकदम युजफुल व्हिडिओ घेऊन येत राहील. त्यामुळं तुम्ही असेच चॅनलशी कनेक्ट राहा आणि हा जर व्हिडिओ खूप मोठा झाला तरी पण प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण की मला कमेंट पण वाचून दाखवायचे असतात आणि त्याच्यामुळं जास्त व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या कापडाचा रियूज करणार आहोत. हे ब्लाऊज पीसचेच कापड आहे. तुम्ही साडीचे, कॉटनचे, कुठलेही कॉटनचे कापड घेतले तरी पण चालेल. ठीक आहे, तर चला आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे एक पान घेतलेलं आहे, त्याचं माप मी तुम्हाला दाखवून देत आहे. तर हे आहे आपलं 8 इंच, म्हणजे याची लांबी आणि रुंदी दोन्ही पण 8 बाय 8 इंचाचा आपण हा कट करून घेतलेला आहे. आता यानंतर अशा पद्धतीने आपल्याला त्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. नंतर इकडनं आपल्याला 4.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे, खालच्या साईडने 4.5 इंचावर. ठीक आहे, आणि इकडे आपण 2.5 इंचावरती 2 इंचावरती मार्क करत आहोत. ठीक आहे, आणि इकडनं आपल्याला 1.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. आता हा पॉइंट आपण जोडून घेत आहोत. तर बघा, जिथे आपण मार्क केलेले आहे तिथे आपण हे अशी लाईन ड्रॉ केलेली आहे आणि इथे आपल्याला थोडासा पानाचा पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जसा जमेल तसा शेप तुम्ही इथे ड्रॉ करून घेऊ शकता. अगोदर थोडीशी प्रॅक्टिस केली की लगेच जमून जातं. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे पानाचा म्हणजे आकार देऊन घेतलेला आहे. आता बरोबर जिथे मार्क केलेला आहे तिथूनच आपण कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपला शेप तयार झालेला आहे. आता मी हा ब्लाऊज पीसवर सेम असाच ठेवून त्यावरती मार्क करून घेत आहे आणि डबल फोल्डमध्ये आहे ब्लाऊज पीस, लक्षात ठेवा. आणि त्याला आपण व्यवस्थित कडेकडेने मार्किंग करून घेत आहोत आणि हे डबल फोल्डमध्येच आपल्याला कपडा ठेवून कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी मार्क करून घेत आहे आणि कटिंग पण करून घेत आहे. आणि राहिलेले पण जेवढे आपण वेगवेगळे कलर घेतलेले असतील तुम्ही तेवढे पण अशाच पद्धतीने डबल डबल कटिंग करून घ्यायचे आहेत ह्याच आकारामध्ये. अशा पद्धतीने मी हे 2-2 पीसाचे हे 7 पॅटर्न कट करून घेतलेले आहेत, म्हणजे 2-2 कलर आपण सेम ठेवलेले आहेत. ठीक आहे, आणि हे डबल डबलमध्ये आपण कटिंग करून घेतलेले आहे, म्हणजे मी 7 पॅटर्न कट करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला हे दोन भाग वेगळे करून घ्यायचे आहे. तुम्ही उलटं सुईचं बघून घ्यायचं आहे तुमचं कोणत्या बाजूने असेल तर समोरासमोरील म्हणजे सुईच्या बाजू समोरासमोर ठेवून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे त्यासाठी. आणि बरोबर दोन्ही बाजूची उलटी बाजू वरतून आहे आणि सुईची बाजू समोरासमोर आहे. तर आता आपल्याला अशा पद्धतीने या सर्व बाजूने स्टिच करायचं आहे आणि एवढा भाग जो आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे, म्हणजे इकडनं स्टिच नाही करायची. तर चला मी मशीनवर दाखवते. तर त्यानंतर इथे आपण छोटे छोटे कट देऊन घेत आहोत.
आणि त्यानंतर जिथे आपण एका बाजूने ओपन ठेवलेला आहे तिथून आपल्याला हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. मी पट्टीच्या सहाय्याने अगोदर त्याला व्यवस्थित असे म्हणजे बाहेर काढून घेत आहे. आणि राहिलेल्या पाकळ्या पण सेम ह्याच पद्धतीने मी तयार करून घेते आणि मग दाखवते.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे सर्व पॅटर्न तयार करून घेतलेले आहेत. ठीक आहे, जेवढ्या आपण 7 पाकळ्या घेतल्या होत्या त्या सर्व मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, शिलाईतून उरलेलेच मी छोटे छोटे कतरण घेतलेले आहेत, ते बारीक कट करून घेतलेले आहेत. ते आपल्याला हे जे ओपन दिसत आहे यामध्ये भरून घ्यायचे आहे.
तुम्ही हे शिलाईतून उरलेले कतरणाऐवजी तुमच्याकडे कापूस वगैरे असेल तर तो पण तुम्ही भरून घेतला तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. पण माझ्याकडे नव्हता कापूस अवेलेबल, त्यामुळे मी हे असे कतरण भरून घेतलेले आहेत. मी पूर्ण भरून घेतलेले आहे. आणि आपल्याला बघा राहिलेलं जिथून आपण कतरण भरून घेतले तिथे आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे खालच्या साईडनी. ठीक आहे, थोडीशी अर्धा इंचाची मार्जिन सोडून मी स्टिच करून घेते आणि राहिलेले जेवढे पॅटर्न आहेत ते सर्व मी भरून घेते आणि मग दाखवते.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी सर्व याच्यात कतरण भरून याला अशी स्टिचिंग पण करून घेतलेली आहे खालच्या साईडने. आणि हे सर्व पॅटर्न मी हे 7ची 7 पूर्ण पाकळ्यांमध्ये आपण हे कतरण भरून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर तर मी इथे ब्लाऊज पीस डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे आणि एक परात घेतलेली आहे, त्याच्यापासून आपल्याला सर्कल ड्रॉ करून कटिंग करून घ्यायचं आहे.
आणि सर्कल स्टिच करताना आपल्याला थोडासा भाग ओपनच ठेवायचा आहे कडेकडेने स्टिच करून घेताना, म्हणजे 2 ते 4 बोटं आपण हा भाग ओपन ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला यामधून हा कपडा पलटी मारून घेता येईल. बघा एवढा मी ओपनच ठेवलेला आहे. आता छोटे छोटे कट देऊन घेत आहे अगोदर आणि जिथून आपण ओपन स्पेस ठेवलेला आहे तिथून आपण हा सर्कल बाहेर काढून घेत आहोत. असं केल्यामुळे काय होतं, आपले कडेकडेचे जे धागे असतात ते बाहेर निघत नाही आणि आपल्याला एक्स्ट्रा पायपिंग करण्याची पण गरज पडत नाही. आता हा जो ओपन भाग आहे तो मी क्लोज करून घेते, यावरती स्टिच करून घेते आणि पूर्ण सर्कलवरती पुन्हा दाब टीप पण मारून घेत आहे.
या सर्कलवर आपल्याला हे एक आड एक ठेवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने.
तर बघा अशा पद्धतीने आपण हे जे फ्लावर शेप तयार करून घेतलेले ते आपण वेगवेगळ्या रंगाचे एकाड एक ठेवून स्टिच करून घेणार आहोत. तर अगोदर मी ठेवून घेत आहे व्यवस्थित ॲडजस्ट करून आणि अगोदर आपण टाचणी लावून घेऊ. तर बघून घ्या, तुम्हाला एकदम दाखवत आहे मी अगोदर. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी अगोदर टाचणी पण लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल आणि अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर मी स्टिच पण करताना दाखवते. तर अशाच प्रकारे मी राहिलेल्या सर्व भागाला व्यवस्थित स्टिचिंग करून घेते आणि पूर्ण स्टिच झाल्याच्या नंतर मग दाखवते.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व ठिकाणी स्टिचिंग करून घेतलेली आहे. आता हा जो मध्ये ओपन स्पेस दिसत आहे तिथे मी माझं ही प्लेट बसत आहे, तर मी ह्याच मापाचं सर्कल कट करून घेत आहे. ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे.
तर बघा, मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिवणकामाचे व्हिडिओ दाखवत असते. Doormat design, old cloth reuse idea, old साडीचा रियूज, ब्लाऊज डिझाईन. तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज करा, कारण की सबस्क्राईब म्हणजे व्हिडिओ डेली बघतात पण सबस्क्राईब केलेलंच नाही अजूनही. तर सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येते. ते सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, फुकट आहे. तर बघा अशा पद्धतीने हा जो ओपन स्पेस ठेवलेला आहे सर्कलचा, तिथून मी हा सर्कल बाहेर काढून घेतलेला आहे आणि यामध्ये पण आपल्याला शिलाईतले म्हणजे कतरणं भरून घ्यायचे आहेत छोटे छोटे.
यामध्ये पण आपल्याला शिलाईतून उरलेले छोटे छोटे कतरण आहेत, मी बारीक करून घेतलेले आहेत, ते आपल्याला या सर्कलमध्ये भरून घ्यायचे आहे.
आणि हा जो ओपन भाग आहे तो आपल्याला क्लोज करून यावरती स्टिच करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी स्टिच करून घेतलेलं आहे.
आपल्याला इथे तो असा स्टिच करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगोदर मध्यभागी टाचणी लावून घेऊ शकता, नाहीतर डायरेक्ट पण स्टिच केलं तरी पण चालेल. ठीक आहे.
तर अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि पूर्ण म्हणजे एकदम uniquedesign आणि काहीतरी वेगळं आणि पण दिसायला पण युनिक असलं पाहिजे आणि अशा पद्धतीने मी तुम्हाला doormatdesign दाखवलेली आहे.
ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी डोअरमॅट पायपुसणी बनवून तयार झालेली आहे आणि ही आहे आपली बॅक साईड आणि ही आहे आपली फ्रंट साईड. ठीक आहे.
तर अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला डोअरमॅटची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवली आहे आणि हे सर्व कॉटनचेच कापड आहेत. तर बघा, दिसायला पण अगदी सुंदर आहे आणि एकदम युनिक डिझाईनमध्ये मी तुम्हाला ही डोअरमॅट डिझाईन दाखवलेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही डोअरमॅट ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
Please video इथपर्यंत बघितला आहे तर जाता जाता एक लाईकचं बटन नक्कीच दाबून जा आणि नवीन असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.